माऊली, पंढरपूरची ashadhiwari हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनाचा आत्मा आहे आणि या वारीमधील सर्वात हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी दृश्यांपैकी एक म्हणजे वयोवृध्द वारकऱ्यांचा सहभाग आणि त्यांची भजनामधली तल्लीनता. शारीरिक मर्यादा असून सुद्धा हे varkari ज्या अफाट श्रद्धेने, उत्साहाने आणि भक्तीने या सोहळ्यामध्ये सामील होतात ते खरोखरच विलक्षण आहे. वयाचं भान राहत नाही. पंढरपूरमध्ये वारकऱ्यांची दर्शनासाठी मोठी गर्दी होत असतानाच विठुरायाच्या भेटीसाठी आतुर झालेले हे varkari विठुरायाच्या भेटीचा आनंद फुगडी खेळून हे varkari साजरा करताना पाहायला मिळत आहेत.
अगदी कुठल्याही वयाची तमा न बाळगता हे varkari भक्तिरसात न्हावून निघतात, फुगड्या खेळतात, भजन करतात, कीर्तनात दंग होतात. अगदी आत्ताची ही फुगडी जी आपण पाहतोय, ह्या आजींचं वय आपण कल्पना करू शकणार नाही इतकं या आजींचं वय, मात्र त्याही पेक्षा मोठा उत्साह या सगळ्या वारकऱ्यांच्या मध्ये आपल्याला दिसतो. आणि हे सगळे varkari, अ, पंढरपुरात आषाढी वारीसाठी आलेले असताना मोठ्या आनंदानं, भक्तिभावानं, प्रेमानं देवाची सेवा करत असताना अशा पद्धतीनं आनंद जो आहे फुगडी खेळून तो व्यक्त करताना या ठिकाणी आपण बघत असतो. मोठा गजर, मोठा उत्साह या वारकऱ्यांचा आषाढीच्या दिवशी आपल्याला पंढरपुरात दिसत असतो. आणि हीच वारकऱ्यांची जी भक्ती आहे ती आपल्याला अगदी कुठलाही, अ, मनात, अ, वेगळा भाव न ठेवता, कशाचीही तमा न बाळगता या वारकऱ्यांचा हा सगळा आनंद जो आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. अ, फुगड्या खेळतात आणि हे सगळे varkari आपली भक्ती जी आहे ती विठुरायाच्या चरणी अर्पण करण्याचा प्रयत्न करत असतात. या निमित्तानं पंढरपुरातलं हे सगळं आषाढी, अ, एकादशीच्या दिवशीचं जे चित्र आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. वारकऱ्यांमधला जो आनंद आहे, जी एक ऊर्जा आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, pandharpur.